विद्यमान आमदारांनी याचं श्रेय घेऊ नये, भविष्यात खपवून घेतले जाणार नाही. योगेश पाटील. संत सावतामाळी महाराजांची संजीवन समाधी असलेल्या तीर्थक्षेत्र आरणला अवर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मागील 6 महिन्यापूर्वी आरण येथील मेळाव्यात तत्कालीन उपमुख्यमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी देण्याबरोबरच विकास कामासाठी 100 कोटी रुपयाचा निधीही घोषित केला होता. त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या माध्यमातून आरण तीर्थक्षेत्र विकासासाठी 100 कोटी निधीही मंजूर करण्यात आला आहे. मात्र माढ्याचे विद्यमान आमदार सोशल मीडियाच्या माध्यमातून हा निधी आपणच स्वतःच्या प्रयत्नातून आणला आहे असं भासवण्याचा केविलवाणी प्रयत्न करत आहेत. हे अत्यंत दुर्दैवी असल्याचं भारतीय जनता पार्टीचे माढा तालुका अध्यक्ष योगेश पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. पुढे या पत्रात म्हटलं आहे की आरणला तीर्थक्षेत्र अ वर्गाचा दर्जा देण्यासंदर्भात ग्रामविकास व पंचायत मंत्री जयकुमार गोरे, कॅबिनेट मंत्री अतुल सावे, माजी मंत्री छगन भुजबळ, विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार योगेश टिळेकर, माजी आमदार राम सातपुते, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी वारंवार पाठपुरावा केला असून सावता महाराजांचे वंशज वशकर महाराज यांनीही पाठपुरावा केल्याने हा निधी मंजूर झाला आहे. तसेच राज्याचे ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी आरण तीर्थक्षेत्र विकासासाठी भाजपा व महायुती सरकारच्या माध्यमातून 100 कोटी निधी मंजूर केला आहे आणि या संदर्भात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना नामदार जयकुमार गोरे यांनी अंदाजपत्रक व आराखडा तयार करण्याचे देखील आदेश दिले आहेत. असे असताना माढा विधानसभा मतदारसंघात महायुती सरकारकडून केलेल्या विकास कामाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न होत आहे, तरी भविष्यात असे प्रकार खपवून घेतले जाणार नसल्याचं भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष योगेश पाटील यांनी म्हटलं आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.